नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, कोल्हापूर यांच्या वतीनं आयोजित शालेय जिल्हास्तरीय वुशू स्पर्धात पेटवडगाव इथल्या आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेजच्या चार विद्यार्थ्यांची वुशू विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेटवडगाव इथल्या आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेजमध्ये क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कोल्हापूर यांच्या वतीनं वुशू विभागीय स्पर्धेसाठी निवड स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेज या विद्यालयातील शंतनू कनप, ऋग्वेद कुंभार, हर्षद बराले, सोहम पाटील या खेळाडूंची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच द्वितीय क्रमांक तेजस साळुंखे, आदित्य देसाई, यथार्थ पोवार, वर्धमान चौघुले, संस्कार पाटील, प्रथमेश जाधव, जाहीर मुल्ला, तर तृतीय क्रमांक कुणाल दबडे, प्रीतम सोंडगे, ओमकार मोरे, साईराज भगत, आदिराज थोरात, श्रेयस देसाई, आविष्कार गोंजारे, आदित्य इंगळे, संकेत कांबळे यांनी यश संपादित केले. या यशस्वी खेळाडूंना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डी एस घुगरे, संस्थेचे सचिव तथा उपप्राचार्य एम ए परीट, जिमखाना प्रमुख शिवाजी पाटील, महाराष्ट्र शासन आदर्श क्रीडा शिक्षक के एन कांबळे, गणेश भारती, प्रथमेश तोडकर यांचे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन लाभले. तसेच जिल्हा अधिकारी निलिमा अडसूळ, प्रवीण कोडावळे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा संपन्न झाल्या.